नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हिरव्या मिरचीचे दर. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये मिरचीचा काय दर चालू आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही ज्या बाजार समितीच्या जवळ असाल त्यासाठी तुमचा हा व्हिडिओ जो आहे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळं शक्यतो व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या ठिकाणी बाजारभाव काय चालू आहेत हे जाणून घ्या. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green gold agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत राहील. तर सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत हिरव्या मिरचीचे बाजारभाव, जे की श्रीरामपूर बाजार समितीमध्ये पस्तीस रुपये किलो, राहता बाजार समितीमध्ये बेचाळीस रुपये किलो, त्यानंतर राहुरीमध्ये तीस रुपये किलो, औरंगाबाद एकतीसशे पन्नास रुपये क्विंटल म्हणजे साडे एकतीस रुपये किलो, नंतर औरंगाबादमध्ये परत सदोतीसशे पन्नास रुपये पण पाहायला मिळाला आहे. चाकणमध्ये पंचेचाळीस रुपये प्रति किलो, मोशीमध्ये पंचेचाळीस रुपये किलो, पुणे खडकीमध्ये तीस रुपये किलो, पुणे गुलटेकडीमध्ये चाळीस रुपये किलो, कल्याण छप्पन पॉईंट पन्नास रुपये, मुंबईमध्ये पंचावन्न, जळगावमध्ये बत्तीस रुपये, वाईमध्ये बेचाळीस रुपये, त्यासोबत नंदुरबारमध्ये तीस रुपये, बिलीमोरामध्ये पंचेचाळीस रुपये, भुसावळ पस्तीस रुपये, सातारा पस्तीस रुपये, नवसारी सदोतीस पॉईंट पन्नास रुपये, मंगळवेढा पंचेचाळीस रुपये, सुरत पस्तीस रुपये, विटा सत्तेचाळीस रुपये, कराड साठ रुपये, सोलापूर तीस रुपये, कोल्हापूर चाळीस रुपये, त्यानंतर अमरावती तीस रुपये. त्यानंतर महाराष्ट्र बाहेरचे पण गुजरातमध्ये परत सेहेचाळीस रुपये, तलालागीर चाळीस रुपये, चेवेल्ला साठ रुपये, वडवान पंचवीस रुपये, धारवाड तेहतीस रुपये, हुबळी चौतीस रुपये, कुकुटपल्ली पंचेचाळीस रुपये, मानस पन्नास रुपये. म्हणजे जेमतेम जो रेट आहे हा मिळता जुळता आहे आणि रेट जो आहे जवळजवळ पस्तीस रुपये चाळीस रुपये आत्ताच्या कंडिशनलाही पाहायला मिळतोय. आणि येता काळ जो आहे मिरचीमध्ये आपल्याला थोडी तेजी पाहायला मिळणार आहे. याला भरपूर काही समस्या आहेत. तर रेट का वाढू शकतो तर याचं पण कारण मी तुम्हाला सांगणार आहे. तर विशेष आत्ताचं पण तुम्ही वातावरण पाहताय की आत्ताचंही वातावरण हे खराब आहे, वातावरण बदलतंय, कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळं काही ठिकाणी पावसाचं, काही ठिकाणी गारपीटसुद्धा होते, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण तयार आहे. या वातावरणामुळं बऱ्याच क्षेत्रावर मिरचीवर थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडी असेल किंवा व्हायरस असेल, भरपूर साऱ्या लोकां रोगांची लागण होते. त्यासोबत ब्लॅक थ्रिप्स असेल, एवढ्या समस्या काही प्लॉटवर जाणवत आहेत की परिणामी त्याचा फटका उत्पादनावर सुद्धा बसतोय. आणि उत्पादनावर फटका बसल्यामुळं ॲटोमॅटिकली जे काही स डिमांड जेवढी पाहिजे त्याच्यापेक्षा सप्लाय कमी पडतोय आणि मग ॲटोमॅटिकली रेट हा आपल्याला पाहायला मिळणार आहे वाढलेला. आणि पुढचा जो येणारा कालावधी आहे, येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा मिरचीमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. जवळजवळ साठ रुपये, पासष्ट रुपये आणि सत्तर रुपयापर्यंत मिरचीचा रेट आपल्याला पाहायला मिळू शकतो. याच्यापेक्षाही दहा पंधरा रुपये वाढ होऊ शकते जर वातावरण असं खराब असेल तर. तर अशाच परिस्थितीमध्ये रेट राहणार आहेत. तुम्हाला जर मिरची लागवड करायची असेल तर नक्कीच करा, पण मिरची लागवड करताना बरीच काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. जसं की लागवडीचं अंतर, लागवडीचा वाण, लागवडीमध्ये वापरण्यात घ्यायचं आहे ते म्हणजे आपल्याला मल्चिंग. मल्चिंग अगोदर जे खत व्यवस्थापन करायचं आहे, खत व्यवस्थापनामध्ये फक्त रासायनिक नाही तर काही प्रमाणात ऑर्गॅनिक, काही प्रमाणात रासायनिक अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन करून त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. म्हणजे उत्पन्नाला सुद्धा मिरची आपली चांगली चालेल. त्यासोबत रासायनिक फवारण्यांच्या जे काही प्रमाण आपलं जास्त आहे हे थोडंसं कमी करा. कालावधी जो आहे हा थोडासा वाढवा. कोणत्याही परिस्थितीमध्ये मिरचीला कमीत कमी सात दिवसाच्या आतमध्ये डबल फवारण्या करू नका. तुम्ही जेवढ्या जास्त फवारण्या करणार तेवढाच ब्लॅक थ्रिप्स असेल किंवा व्हायरस असेल किंवा चुरडा मुरडा असेल, बोकडा रोग असेल, याचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त आपल्याला जाणवणार. त्यासाठी शक्यतो कमीत कमी फवारण्या नियोजन ठेवा आणि नैसर्गिक शेतीकडे जास्त कल द्या, कारण सध्याच्या वातावरणामध्ये आणि खास करून या बिघडत्या वातावरणामध्ये नैसर्गिक खतांचा जास्त आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. त्याच्यासाठी योग्य ती तयारी करून ठेवा. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.